कधी डिलिव्हरीनंतर आपल्याला वाटतं आपल्या बाळाचं पोट भरत नाही आहे, आपलं दूध कमी आहे. मग आपण डॉक्टरकडे येतो, आम्ही तुम्हाला ॲलोपॅथिक मेडिसिन प्रिस्क्राईब करतो. पण आपल्याला वाटत असतं की खाण्यापिण्यातून सुद्धा आपण काही मॉडिफिकेशन्स केले तो आपलं मिल्क वाढू शकतं. तर आज आपल्या लॅक्टेशनल कन्सल्टंट डॉक्टर श्वेतांकडून आपण माहिती घेऊया, काय खाल्लं पाहिजे की दुधाची मात्रा वाढेल.
सो आईचं दूध वाढायला बेसिकली काय केलं पाहिजे? तर आईची जर फुल टर्म डिलिव्हरी झाली आहे, बाळाचं जर वजन चांगलं असेल, बाळ फुल टर्म असेल, बाळाचं ब्रेस्टफिडिंग पोझिशन किंवा लॅच जर चांगलं असेल, तर युजली आपल्याला आईचं दूध वाढायला काहीच करायला लागत नाही, ते दूध बाळाला पुरतं. पण अशा सिनेरिओमध्ये जिथं आईचं दूध वाढत नाही आणि बाळाला जास्त दुधाची गरज आहे, तिथं आपण galactagogues प्रिस्क्राईब करतो. आता galactagogues काय आहेत? अशी काही औषधं किंवा डायटरी मॉडिफिकेशन ज्याच्याने आईचं दूध वाढायला आणि मेंटेन राहायला मदत होते. डाएटमध्ये जर आपण galactagogues इन्क्लूड करायचं म्हणलं तर नॉर्मल आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण काय इन्क्लूड करू शकतो? तर मेथीचे दाणे, गार्लिक क्लव्स, ओटमील्स, नट्स. नट्समध्ये आपण almond, cashew nuts, pecan nuts, sesame seeds, त्याच्यानंतर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स, कॅरेट्स, मोरिंगाची पानं किंवा ड्रमस्टिक्स खाणं किंवा फेनल सीड्स, बडीशेप रात्रभर भिजवून ठेवून त्याचं पाणी सकाळी पिणं, असे काही घेतल्याने आईचं दूध वाढायला मदत होते.